Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Area हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला बघूया एरियाचा तुमचा next practice set. So student, तुमचं प्रॅक्टिस सेट आहे फिफ्टीन पॉईंट फाय आणि याच्यामध्ये तुम्हाला फाइंड करायचा आहे, क्वेश्चन आहे की find the area of given plot. हा एक प्लॉट आहे, त्याचा Area तुम्हाला फाइंड करायचा आहे इन मीटर्स. हं, पुस्तकामध्ये प्रश्न पण दिलेला आहे, फक्त पेपरला अशी एक फिगर दिलेली असणार आहे, पण कमी मार्काच्या आणि फाईव्ह मार्क्सला क्वेश्चन असणार आहे एक्झाममध्ये तुम्हाला. So it's very important. So हा क्वेश्चन बघून आणि हा प्लॉट बघून घाबरून जाऊ नका. खूप छोटं छोटं सोपा टॉपिक आहे, आपण इझिली ह्या पूर्ण प्लॉटचा Area फाइंड करू शकतो. तर तुम्ही विचार केला तर बघितलं तर हा जो प्लॉट आहे हा एक ट्रायंगल, हा नंतर हा एक क्वाड्रिलॅटरल, परत हा एक ट्रायंगल, हा आणि हे असे एक दोन तीन चार आणि एका क्वाड्रिलॅटरलपासून बनलेला आहे. मग पहिले आपल्याला या चारही क्वाड्रिलॅटरलचा Area फाइंड करावा लागेल आणि त्या सगळ्यांची ॲडिशन करून मग आपल्याला ह्या पूर्ण जो भूखंड आहे किंवा पूर्ण जो प्लॉट आहे त्या प्लॉटचा Area आपण फाइंड करू शकतो. आता गिवनमध्ये तुम्ही लिहून घेऊ शकता ह्या सगळ्या गोष्टी. गिवनमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे तेच आपल्याला फक्त पाहून पाहून लिहायचं आहे. काय length of P A, P A किती दिलेली तुमची थर्टी, ओके. त्यानंतर ही क्यू ए, क्यू ए किती दिलेली आहे फिफ्टी. त्यानंतर तुमचं हे A C, A B, A B बघा, A B is equal to thirty आणि B C is equal to thirty. म्हणजे ही ए सी कशी तयार होणार आहे थर्टी प्लस थर्टी, म्हणजे ए सीची जर तुम्हाला लांबी विचारली तर किती येणार आहे तुमची. त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला Area फाइंड करायचा आहे ह्या ट्रायंगलचा. हं, आता तुम्हाला दिसतोय हा ट्रायंगल आहे, मग आपण ह्या ट्रायंगलचा Area कसा फाइंड करू शकतो, one half base into height हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. सो Area ऑफ ट्रायंगल, पहिला ट्रायंगल घेऊया Q A P, Q A P आपण याचा Area फाइंड करूया, किंवा पी ए क्यू, हां क-, दोन्ही पद्धतीने लिहिलं तरी चालेल किंवा क्यू ए पी लिहिलं तरी चालेल. बघा क्यू ए पी लिहिलं प-, चालेल, चालेल तरी किंवा पी ए क्यू असं कुठल्याही पद्धतीने नाव लिहिलं तरी चालणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती, नाव आपण तीन पद्धतीने देऊ शकतो. So one half into base into height, one half into base into height हा फॉर्म्युला यूज करून आपण याचा Area इथे फाइंड करू शकतो. सो वन हाफ बेस काय आहे त्याचा, ह्या ट्रायंगलचा बेस हा आहे आणि हाईट काय आहे ही आहे. सो बेस आपण थर्टी घेतला, हाईट किती घेतली फिफ्टी घेतली आणि आपण याला भाग देणार. सो टूने भाग दिल्यानंतर याच्या हाफ होणार. सो टू वन जा टू, उरला वन, टू फाय जा ten. So fifteen into five, fifteen five जा seventy five, seven hundred and fifty square centimetre ही आले तुमचा ट्रायंगल जो आहे पी ए क्यू याचा Area सगळ्यात पहिले आपण फाइंड केलेला आहे One half base into height या फॉर्म्युलाने. आता जाऊया आपण आपल्या नेक्स्ट फिगरकडे. नेक्स्ट फिगर म्हणजे आपला quadrilateral Q A C R. याचं जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर याचा एक फॉर्म्युला आहे, that is one half into sum of the parallel side into height. हा फॉर्म्युला यूज करून काय करूया आपण, याचा पण Area फाइंड करून घेऊया. पण याच्यासाठी तुम्हाला पहिले ए सीची लांबी माहिती पाहिजे. मग तुम्ही काय करू शकता, the length A C, A C कशी तयार होती ते लिहून घेऊ शकतात. A C is equal to A B plus B C, A B plus B C. So A B तुमची थर्टी आहे, बी सी थर्टी आहे, टोटल तुमची ए सी काय होणार आहे तुमची सिक्स्टी, ही अशा पद्धतीने तिची लेंथ होणार आहे. चला आता आपण सेकंड ह्या फिगरचा फॉर्म्युला क्रमाने पहिले याचा फाइंड करू, मग याचा, मग याचा, याचा आणि याचा, हळूहळू आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. सो आता आपण याचा फॉर्म्युला लिहूया. देअरफॉर एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल काय आहे तुमचा, Q A Q A C R is equal to, चला फॉर्म्युला लिहूया. काय आहे तुमचा formula, one half into sum of the length of parallel sides. Parallel sides हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं आल्यानंतर बघा, कारण दोन बाजू पॅरलल आहे त्याच्यावरून तुम्हाला कळेल की फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे, into height. Okay, so आपण हा फॉर्म्युला इथे यूज करणार आहोत. So one half into sum of the, sum म्हणजे ॲडिशन, पॅरलल साईड कोणत्या आहेत, फिफ्टी आणि twenty five. So fifty plus twenty five यांची ॲडिशन करणार इंटू हाईट. हाईट काय आहे तुमची, ही खालची काय आहे, ए सी काय असणार आहे त्याची height. So thirty plus thirty sixty काय झाली त्याची हाईट झाली. ठीक आहे, पॅरललोग्राम ह्या पॅरलल साईड आणि ही त्याची हाईट आहे, लक्षात घ्या. हां, पॅरललोग्राम आपण जर अशा पद्धतीने पकडला तर ठीक आहे. So one half into fifty आणि ट्वेंटी फाय यांची ॲडिशन केल्यानंतर किती येणार आहे, सेवन्टी फाय इंटू सिक्स्टी केलं. मग टूने आपण याला भाग देऊया, टू थ्री जा सिक्स, टू झिरो जा zero. So seventy five into थर्टीचे आपल्याला काय करावं लागणार आहे, मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. इथे आपण मल्टिप्लिकेशन रफली करून घेऊया फटाफट. हां, इथे zero as it is, seven five जा फिफ्टीन, फाय थ्री जा fifteen, carry over one, seven three जा twenty one plus one twenty two, two two five zero. So two two म्हणजे area of quadrilateral Q A C R याचा Area किती आला आहे बाळांनो, two two five zero square centimetre हा आलेला आहे. किती छान आणि सोपं उदाहरण आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड वाटतं पण किती सोपं आहे, एकदम इझिली जातोय आपण. पहिले गिवन लिहून घेतलं, याचा one half base into height, यांचा one half into sum of the parallel sides into height यांनी फॉर्म्युला काढून आपण आन्सर पण काढलेले आहे. आता आपण इकडे जाऊया, याच्याकडे जाऊया. ठीक आहे, थर्ड फिगरचा आपण Area फाइंड करतोय. कुठला ट्रायंगल तुमचा आर सी एस. मग R C S one half base into height. मग आता हाईट तर तुम्हाला मिळाली आहे, पण तुमचा जो बेस आहे तो बेस किती घेणार आहात तुम्ही, याचा बेस जो आहे तो सी एस घेणार आहात. ठीक आहे, सो चला आपण काय करूया आता, area of triangle R C S is equal to one half base into height. Shortcut लिहिते आता मी. वन हाफ बेस काय आहे तुमचा, सी एस आहे. डायरेक्ट लिहायची गरज नाही, डायरेक्ट आपण किमती टाकूया. हां, सी एस लिहिलं तरी चालेल आणि आर सी लिहिलं तरी चालेल. हे एक स्टेप वाढून घ्या. हां, तुम्हाला लिहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली लिहू शकतात. सिक्स्टी इंटू ट्वेंटी फाय अशा पद्धतीने करून घेतलं. मग टूने याला भाग दिला, टू थ्री जा झी सिक्स आणि टू झिरो जा zero. So thirty into twenty five, thirty into twenty five याचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर किती येतं, ट्वेंटी फाय थ्री जा seventy five, seven hundred and fifty. किती आलं परत तुमचं सेवन हंड्रेड अँड फिफ्टी. म्हणजे तुमचा जो area of triangle R C S is equal to seven hundred and fifty square square centimetre. हा काय आला तुमचा square metre, sorry square metre आलेला आहे, कारण मीटरमध्ये सांगितलं आहे स्क्वेअर स्क्वेअर मीटर. इथे प्रत्येक ठिकाणी काय आहे, मीटर असणार आहे, कारण का त्यांनी मीटरमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. सो याचा मिळाला, याचा मिळाला, याचा. आता आपण इकडे येऊया. ठीक आहे. सो स्टुडंट, आता आपण ह्या तिघही फिगरची झाली. आता पुढचा जो ट्रायंगल आहे कोणता, ट्रायंगल पी बी टी. हां, इथे पण one half base into height घेणार आहात किंवा राईट अँगल ट्रायंगल आहे, पण बेस तुमचा काय आहे, हा आहे. हा त्याचा पी बी टीचा बेस काय आहे तुमचा, हा बेस आहे. हा ट्रायंगल जर तुम्ही बघितला हा बेस आहे. हा बेस कसा तयार होणार, थर्टी प्लस थर्टी सिक्स्टी हा त्याचा बेस होणार, हाईट काय होईल तुमची थर्टी होणार आहे. मग आपण पहिले काय करूया, किती नंबरचा आपण चार नंबरच्या फिगरचा आपण Area फाइंड करतो, म्हणून आपण पहिले पी बी पी बी कशी तयार होते ते लिहून घेऊया. P B is equal to what, P A plus A B. Okay, so P A तुमचा थर्टी आहे आणि ए बी तुमचा थर्टी आहे. सो पी बीची लेंथ काय होणार आहे तुमची सिक्स्टी एवढी होणार आहे. आणि मग परत आपण फॉर्म्युला फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकूया. That is area of triangle कोणता आहे, P B T. P B T is equal to one half base into height. ठीक आहे, वन हाफ बेस काय आला तुमचा सिक्स्टी आला, हाईट काय आली तुमची थर्टी आली. किंमत टाकूया, टू थ्री जा सिक्स, टू थ्री जा सिक्स, तर थर्टी इंटू थर्टी किती आले, thirty into three thirty nine hundred. हां, area of P B T is equal to nine hundred square metre एवढं आलेलं आहे. सो अशा पद्धतीने ह्या सग फिगरचा पण आपण Area काढून घेतलेला आहे. आता जाऊया आपण पुढच्या फिगरकडे. ह्या फिगरकडे किती सोपं आहे बघा, खूपच सिम्पल आहे. This this and this, then this one and this one, ह्याचा सगळ्यांचा Area फाइंड करायचा हळूहळू आणि त्यांची बेरीज करायची. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे पण one half base into height जर वापरलं तर आपल्याला बेस काय असणार आहे ह्या त्रिकोणाचा बी टी एसचा B C plus C S म्हणजे तुमची ही नाईंटी काय असणार आहे, तुमची ही बेस असणार आहे आणि याची हाईट काय असणार आहे, थर्टी असणार आहे. मग आपण पहिले काय करूया, त्याचा बेस काढून घेऊया. B S is equal to B C plus C S. So B C तुमची थर्टी आहे, सी एस तुमचा सिक्स्टी आहे. सो बी एस तुमची होणार आहे नाईंटी मीटर. किती होणार आहे ही नाईंटी मीटर. आणि त्याच्यावरून तुम्ही आता one half base into height B T एसचा area, area of B T S is equal to one half base into height. So student चला आता आपण ह्या याच्यामध्ये व्हॅल्यू टाकूया बी टी एसमध्ये. हां, सो वन हाफ बेस किती आला तुमचा, नाईंटी आला आणि हाईट जी आहे ती हाईट किती आली आहे तुमची बी टी एसची ही थर्टी आलेली, ती थर्टी टाकून घेतली. सो टू वन जा टू हां आणि टू फाय जा ten. So nineteen into fifteen जर तुम्ही केलं आहे तर फिफ्टीन झिरो जा झिरो आणि फिफ्टीन नाईन जा फिफ्टीन नाईन जा जर तुम्ही केलं किती येईल तुमचं thirteen, one thirty five, one thirty five. हां, म्हणजे area of B T S, B T एसचा area किती आला, one thirty five square metre आलेला आहे. सो आपल्याला काय काय सांगितलं त्यांनी, एरिया ऑफ this plot. मग ह्या प्लॉटचा एरिया काढण्यासाठी आपण पहिले याचा, ह्या क्वाड्रिलॅटरलचा, त्याच्यानंतर ह्या ट्रायंगल, हा ट्रायंगल आणि ह्या ट्रायंगल या सगळ्यांचा एरिया फाइंड केला. आणि आता आपल्याला ह्या पूर्ण प्लॉटचा एरिया फाइंड करायचा म्हणजे पी क्यू एस टीचा एरिया फाइंड करायचा म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्यांची ॲडिशन करायची. कशाची, one seven five zero, two two five zero, seven fifty, त्यानंतर नाईन हंड्रेड आणि वन थ्री फाय झिरो या सगळ्यांचा जो एरिया आहे त्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे या प्लॉटची प्लॉटचा पूर्ण एरिया. ठीक आहे, चला पटापट करूया. सो स्टुडंट या एरिया प्लॉटचा एरिया फाइंड करूया. सो एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल काय आहे, पी क्यू एस टी, याचा आपण एरिया पी क्यू एस टीचा एरिया फाइंड करतोय. मग काय करणार, या सगळ्यांची एरियाची ॲडिशन करणार आहे. So area of P A Q लिहून घेऊया, परत area of area of quadrilateral P Q A C R plus area of cat quadrilateral R C S plus अजून कुठला रे, एरिया पी बी टी, हां आणि दुसरा कोणता अजून, एरिया बी टी एस. ठीक आहे, मग आता पटापट किमती टाकूया. याचा किती आला, वन किती आला तुमचा, सेवन फिफ्टी आलेला आहे, हा सेवन फिफ्टी. त्यानंतर याचा किती आला, टू टू फाय झिरो आणि याचा किती आला आहे तुमचा, नाईन हंड्रेड, नाईन हंड्रेड आला. परत या ह्याचा राहून गेला सेवन फिफ्टी, हां पहिले सेवन फिफ्टी आहे आणि मग नाईन हंड्रेड आहे आणि परत तुमचं किती आहे वन थ्री फाय झिरो. मग या सगळ्यांची आपण ॲडिशन करूया. मग सेवन फिफ्टी सेवन फिफ्टी किती झाले तुमचे, वन फाय झिरो झिरो झाले. ठीक आहे, so one five zero zero plus two two five zero बेरीज करा फक्त त्याची, आणि प्लस नाईन हंड्रेड One three five zero. हे बघा, या दोघांचीच पंधराशे बेरीज झाली, मग त्याच्यात टू टू फाय झिरो मिळवले. हां हां नाईन ह वन थ्री फाय झिरो आणि मग त्याच्यात परत नाईन हंड्रेड पाय प्लस करू, किती आले तुमचे? फाय फाय टेन, परत हे five five ten plus one eleven, two plus two four plus one five, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही नाईन हंड्रेड मिळवले तर किती येणार आहे तुमचे? सिक्स थाउजंड. हां, पूर्ण ह्या प्लॉटचा Area किती येणार आहे तुमचा? Six thousand. So area of quadrilateral काय आहे तुमचा? पी क्यू एस टी याचा आहे तुमचा सिक्स थाउजंड स्क्वेअर मीटर. किती छान पाच मार्काला प्रश्न होता, खूप इझी होता प्रश्न. इझिली तुम्हाला five out of four five marks मिळून जातील. असा प्रश्न आल्यानंतर बिलकुल घाबरायचं नाही. एकेकाचा काय करायचा, Area फाइंड करायचा, त्या सगळ्यांची बेरीज करायची आणि त्या प्लॉटचे तुम्हाला Area हा फाइंड करता येणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला हे एक्झाम्पल समजलं असेल. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त एकच तुमचं एक्झाम्पल, पण ते खूप डिटेलमध्ये मी क्लिअर केलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.